हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील एक लहानसं पण ऐतिहासिक गाव वेलतुरा. साधारणतः 7 ते 8 हजार लोकसंख्या असलेलं गाव शांततेसाठी ओळखलं जात होतं. शेतकरी कुटुंब, लहान व्यापारी, कामगार, गावात एकत्र राहणारे विविध समाज, सगळं सुरळीत चाललं होतं. परंतु 30 सप्टेंबर 2025च्या रात्री या गावाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर गाजलं. कारण त्या रात्री दुर्गा देवीच्या विसर्जन मिरवणुकी दरम्यान गावात जे घडलं त्याने केवळ वेलतुरा नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याला हादरून सोडलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही गावात दुर्गा देवीची मिरवणूक मोठ्या उत्साहात काढली जाणार होती. सकाळपासूनच तयारी सुरू झाली होती. ढोल, ताशा, बँड, सगळं काही, दिवे, झेंडे, सगळं काही सज्ज होतं. गावातील प्रत्येक समाजाने आपापली जबाबदारी घेतली होती. पण या उत्सवात एक लपलेली तणावही होता. गावातील दोन मोठे समाज, मराठा आणि वंजारी, यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून दुरावा वाढत होता. आरक्षणाच्या चळवळी, राजकीय नेत्यांचे वक्तव्य आणि स्थानिक निवडणुकीमधील स्पर्धा यामुळे परंपरामध्ये अविश्वास निर्माण झाला होता. त्यात यावरून दबक्या स्वरात चर्चा सुरू झाली होती. 30 सप्टेंबरच्या संध्याकाळी सूर्य मावळत होता आणि ढोल ताशांच्या गजरात देवीची मूर्ती मिरवणुकीसाठी निघाली होती. पहिल्या काही तासात सगळं काही सुरळीत चाललं होतं. गावकरी आनंदाने नाचत होते, मुलं मुली फटाके फोडत होते आणि गावात उत्साहाचं वातावरण होतं. पण जेव्हा मिरवणूक गावाच्या मुख्य चौकात आली, तेव्हा वातावरण अचानक बदललं. वंजारी समाजातील तरुणांचा आग्रह होता की त्यांचा बँड सर्वात पुढे असावा, तर मराठा समाजातील तरुणांचा आग्रह होता की गेल्या अनेक वर्षापासून आमचा बँड पुढे असतो, मग आता बदल करा. या छोट्या गोष्टीवरून शाब्दिक वाद सुरू झाला. सुरुवातीला वाद इतक्या फक्त बोलण्यापुरता होता. आमचा बँड पुढे जाईल, नाही आमचा झेंडा घेऊन चालणार नाही, अशा आरोळ्या ऐकू येऊ लागल्या. गावातील काही ज्येष्ठ मंडळी मध्ये पडली, शांत करण्याचा प्रयत्न केला, पण तरुणाई उष्ण रक्ताची असतेच. थोड्याच वेळात धक्काबुक्की झाली. एका बाजूनं दगड उठला तर दुसऱ्या बाजूने प्रतिउत्तर आलं. 5 मिनिटात स्वराज चौक रणांगणात बदललं. दगडफेक, लाठ्यांचा वापर, शिवीगाळ, सगळं काही झालं. लोक किंचाळू लागली. महिलांनी मुलांना उचलून घराच्या आत नेलं आणि मिरवणुकीचा उत्साहात गोंधळ निर्माण झाला. घटनेची माहिती लगेच पोलिसांना मिळाली. सेनगाव पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी धावले तेव्हा गावाचा मुख्य चौक पूर्ण गोंधळात होता. दोन गट आमने सामने उभे होते आणि कुणीही मागे हटायला तयार नव्हतं. पोलिसांनी प्रथम लाठीचार्ज केला. गर्दीला पांगवण्याचा प्रयत्न करण्यात आला. जखमींना रुग्णालयात हलवण्यात आलं. साधारण 20 ते 24 लोक चकमकीत जखमी झाले होते. कोणाचं डोकं फुटलं, कोणाचा हात मोडला, कोणाच्या अंगावर दगड लागली. त्याच रात्री पोलिसांनी मोठा बंदोबस्त गावात तैनात केला. परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणी पोलिसांनी 49 जणांवर गुन्हा दाखल केला. दोन्ही समाजातील तरुणांचा त्यात समावेश होता. गावात पोलिसांच्या गाड्या फिरत होत्या. लोक घाबरलेले होते. शाळा बंद ठेवल्या होत्या. दुकान अर्धवट उघडी राहिली. जेथे कालपर्यंत उत्सवाची धूम होती, तिथे आता शांततेपेक्षा भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेनंतर प्रश्न उपस्थित झाला, एवढ्या छोट्या कारणावरून एवढा मोठा राडा का झाला? उत्तर सोपं नाही. एका बाजूला मान सन्मानाचा प्रश्न होता. गावात कोणत्या समाजाची मिरवणूक जास्त प्रतिष्ठेची होती, कोण पुढे चालणार यावरून वाद वाढत होता. दुसऱ्या बाजूला आरक्षण आणि राजकारण होतं. मराठा समाजाला आरक्षणाचा ताण आहे. वंजारी समाजालाही स्वतंत्र मागणी आहे. दोन्ही समाजामध्ये आपण वंचित आहोत अशी भावना. तिसरं कारण म्हणजे राजकीय नेत्यांचा हस्तक्षेप. स्थानिक नेते मतांसाठी समाज भिडवतात आणि या वातावरणाला खतपाणी घालतात. चौथं कारण अफवा आणि सोशल मीडिया. गावातील तरुणांनी एकामेकाविषयी पोस्ट टाकल्या, अफवा पसरवल्या, त्यामुळे राग आणखी पेटला. या घटनेमुळे दोन्ही समाजात मोठा अविश्वास निर्माण झाला. कालपर्यंत एकत्र सण साजरा करणारे लोक आता एकामेकाकडे संशयाने पाहू लागले आहेत. जखमींच्या कुटुंबावर संकट आलं. शेतात काम करणारे हात आता जखमी झाले आहेत. शाळेत जाणारी मुलं घाबरलेली होती. सगळ्या वाईट म्हणजे गावाचा सलोखा, एकता जी पिढ्यानपिढ्या जपली जात होती, ती एका रात्रीत धोक्यात आली. तर या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.